महापुरुषांच्या आचार विचारांना अभिवादन करतो. आजच्या बौद्धजन सामाजिक संघ आणि सम्राटनगर माहूर या संयुक्त जयंतीनिमित्त उपस्थित सर्वच आपण मान्यवर, विशेषतः करून आमचे मार्गदर्शक पुणे जिल्हा परिषदेचे माजी आदर्श सदस्य आदरणीय बाबूसाहेबजी माहूरकर साहेब, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय शरदभाऊ जगताप, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आमचे मित्र तुषारजी माहूरकर, या गावच्या सरपंच जयश्रीताई भोसले, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुनीता दिवाण, नीरा कृषी बाजार समितीचे संचालक माजी संचालक शशीभाऊ गायकवाड, आमचे स्नेही जयनंद भाऊ अण्णा घोरपडे, त्याचप्रमाणे नितीनजी घोरपडे साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे मित्र सहकारी शशिकांतजी खरात साहेब, या गावचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि विशेष म्हणजे ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या तळमळीतून ही जयंती गेली अनेक वर्षापासून सगळ्यांना बरोबर घेऊन साजरी होते, त्यांचे मार्गदर्शक एक समाजातील पुरंदर तालुक्यातील एक आदर्श ऋषितुल्य गुरुवारी आदरणीय आनंदरावजी घोरपडे गुरुजी. खऱ्या अर्थानं समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकर असोत, राजे शिवछत्रपती असोत, महात्मा ज्योतिबा फुले असो, सर्वच महापुरुषांचे विचार या मातीमध्ये रुजावे, पुढच्या पिढीला आपण काहीतरी देणं लागतो, हा वारसा पुढे जावा या शुद्ध हेतूने गेले अनेक वर्षांपासून या ठिकाणी आता तुषारजींनी सांगितलं की गेले अनेक वर्ष 60-61 पासून जयंती महोत्सव साजरा होतो. खऱ्या अर्थानं बाबासाहेब समजणं अत्यंत गरजेचं आहे, महापुरुष समजणं अत्यंत गरजेचं आहे. बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे ते अत्यंत गरजेचं आहे, कारण आजच्या काळात ती गरज आहे. कारण दुसऱ्याच्या अस्तित्वाचा सन्मानपूर्वक आदर करणं हा संविधानाचा गाभा आहे. आपण कुठे आहोत आणि आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे हे संविधान सांगतं. कारण संविधान इतकं व्यापक आहे, संविधानाचं मूल्य जाणून घेणं आणि ते समाजामध्ये अंमलात आणणं हेही तितकंच गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं की बाबासाहेबांनी समाजातील सर्वसामान्य सामान्य माणसाला, तळागाळातील वंचित घटकाला, अत्यंत प्रत्येक माणसाला एक सन्मानपूर्वक त्याच्या पदरी काहीतरी आनंदाचे क्षण वाटायला यावेत आणि म्हणून त्याचे श्वास बनून राहिले, त्याच्या ठिकाणी आत्मविश्वास निर्माण केला, त्याला वाणी दिली, विचार दिला आणि हातामध्ये लेखणी दिली.
परंतु कालांतराने त्यात बदल होत चाललेला आहे. अनेक मान्यवरांनी आज खंत व्यक्त केली, कारण आपण जो एकापासून लांब चाललेला आहोत. खऱ्या अर्थानं सर्वच महापुरुषांचा जो हेतू आहे हा माणूस म्हणून केंद्रबिंदू मानून त्या ठाई त्या दृष्टीने प्रत्येकजण सातत्याने एक माणूस उभा राहिला पाहिजे. माणसाला खडा करण्याचं आणि त्याला विचार देण्याचं काम खरं तर बाबासाहेबांनी केलं. त्याच्या मस्तकावर असलेला, त्या धडावर असलेल्या मस्तकामध्ये विचार देण्याचं काम केलं आणि खरं तर तो विचार घेऊन आज आपण पुढे चाललेलो आहोत. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी तळागाळातला माणूस उभा करण्याचं काम केलं. अत्यंत प्रत्येक तळागाळातला अत्यंत वंचित घटक पुढे आणण्याचं काम केलं आणि अशा पद्धतीने की बाबासाहेबांचे विचार असतील, शिवछत्रपतींचे विचार असतील, ते विचार घेऊन आपण पुढे जाऊयात, समाज घडवण्याचं काम करूयात. माणूस उभा राहिला पाहिजे, माणूस सक्षम झाला पाहिजे, आलेली आव्हानं त्याच्या पेलली पाहिजेत. खऱ्या अर्थानं संकट माणसाला नष्ट करत नाही, संकट माणसाला पुढे जाण्याची ताकद निर्माण करतात. खऱ्या अर्थानं की प्रतिकूल परिस्थितीमध्ये माणूस प्रगल्भ होतो आणि अशी प्रतिकूल परिस्थितीमध्ये पुढे जाण्याची जी ताकद आहे, जो विचार आहे, जो विश्वास आहे, त्या महापुरुषांच्या विचारामधून आपल्याला मिळत आहेत. आणि निश्चितच माहूर गावच्या या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी जे आहेत की आपण जे भोगलं, जे आपण शिकलो ते पुढे घेऊन जाण्याचं आणि पुढची पिढी सक्षमपणे येणारी आव्हानं पेलण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार या मातीमध्ये अधिकाधिक रुजावेत. आणि हे संविधान जे आहे, संविधान प्रत्येकाने अवलोकन करणं गरजेचं आहे. माणसांशी माणसाशी कसं वागावं, खऱ्या अर्थानं एक माणूस म्हणून केंद्रबिंदू म्हणून त्या दृष्टीने त्याला त्याची प्रतिष्ठा जपण्याचं काम केलं. प्रतिष्ठा जपण्याबरोबरच देशाची एकात्मता आणि एकता आणि एकात्मता हे सुद्धा राखण्याचं तेवढंच काम केलेलं आहे. जेवढे विचार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे हक्क दिले तेवढेच कर्तव्य सुद्धा आहेत, हेही विसरून तुम्हाला आम्हाला चालणार नाही. आम्ही फक्त कर्तव्याची भाषा करत असतो, परंतु आपण फक्त अधिकारांची भाषा करत असतो, परंतु आपली कर्तव्य देशाप्रती, समाजाप्रती, गावाप्रती तितकेच महत्वाचे आहेत, याचा विसर कुठे पडता कामा नये. आणि म्हणून की प्रत्येक माणसाला माणूस उभं करण्याचं काम केलं, त्याबरोबर प्रत्येक नागरिकाचे तितकेच हक्क आहेत, कर्तव्य आहेत, ते आपण जपणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने या जयंतीच्या माध्यमातून हे विचार अधिकाधिक पुढच्या पिढीसाठी निश्चित जातील, त्यातून अधिकाधिक चांगले विचार रुजतील आणि पुन्हा एकदा या महापुरुषांच्या स्वप्नातला हा देश, हा भारत उभा राहिली निश्चित आहे. आणि खऱ्या अर्थाने या देशाचा आत्मा जो आहे संविधान, संविधान आपण जगूयात, संविधानाचं अवलोकन करूयात, दिवसेंदिवस आपण त्यातले बारकावे बघूयात. कारण संविधान आपण फक्त संविधान म्हणत असतो, परंतु त्याच्यातले हक्क काय आहेत, मूलभूत अधिकार काय आहेत, त्यातले बारकावे काय आहेत, त्यातले मूल्य काय आहेत, ही मूल्य जपणं तुमच्या आमची जबाबदारी आहे आणि खऱ्या अर्थानं त्याच्यावर देश उभा आहे, हे निश्चित आहे. त्या दृष्टीनं पुन्हा एकदा मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आजचे वक्ते जे आहेत सागरजी चव्हाण सर, त्यांना खूप काही बोलायचं आहे, आपल्याला काय ऐकायचं आहे. त्याचबरोबर आदरणीय बाबूसाहेबजी माहूरकर यांचे आपल्याला विचार ऐकायचे आहेत. परंतु आज मला जे संयोजकांनी जी संधी दिली तर माझं मनोगत व्यक्त करण्याची, त्याबद्दल मी सर्वच मान्यवरांचा मनोगत आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपणा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.